हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर आम्ही काल आलो होतो भावाच्या घरी आणि मग आज जरा शॉपिंग करण्यासाठी आले कळसला भावाला घेऊन. भावा आलाय, बहिणीचा मुलगा आणि बहीण आले. तर ॲब्रो पण करायचे होते आणि मग थोडीशी शॉपिंग पण करायची होती, त्याच्यामुळे तो मॉलमध्ये घेऊन आलाय. तर तो आहे इकडे बहिणीचा मुलगा आणि तो काय घेतोय?
शूज घ्यायचा आहे अभिला.
शूज घ्यायचा तुला? कसला घ्यायचा शूज तुला? दाखव.
स्कूलसाठी पाहिजे त्याला.
स्कूलसाठी. तर बहीण तिकडे ॲब्रो करते आणि आम्ही इथे जरा शॉपिंग करायचं म्हणून काय घ्यायचं ते बघतोय बहीण ॲब्रो करेपर्यंत.
हे पंजाबी स्टाईल.
हां, पण शाळेत नाही असं चालायचं. नाही चालत ना?
दोन
कसं चालतो मग? ब्लॅक कलरचा त्याच्या मापाचा नाही का मग तो?
असेल ना, त्यांना सांगावं लागेल.
चला तिकडं. तर चला आता काय काय घ्यायचंय ते घेतलंय ते नंतरच्या ब्लॉग कंटिन्यू करा, दाखवते. आभी तो कधी घ्यायचा का?
आमची शाळा दिसते इथं. आमची शाळा.
आम्ही कळसमध्ये आलोय. तर इथं बघा आमची शाळा आहे, श्री हरणेश्वर विद्यालय कळस. पूर्ण दिसत नाहीये. माझी 10वी पर्यंत इथं शाळा झालेली आहे. ह्याच्यातलं काय घ्यायचं तुला? डॉग घ्यायचा? सायकल घ्यायची का तुला? सायकल
मावशी तर काहीच घेणार नाही, पण नुसते म्हणते.
घ्यायची रे दादू? काय घ्यायचं तुला सांग, काय घ्यायचं? गाड्या नाही बरं का, अशातून काय नाही घ्यायचं. गाड्या आहे काय?
हे साप घ्यायचा का?
<laughs> आभी
नाही रे.
सगळ्या मॉलमध्ये आपलीच मस्ती.
थांब, थांब, थांब.
आभी अंगावर येईल ती.
त्यात लाईट पण लागते. लय वाढायचं नाही.
तुझ्याकडे लाव की. बस त्याचा खेळ बस.
थोडा पुढे ढकल, पुढे ढकल, पुढे ढकल. ठीक आहे, ठीक आहे. काय नाही खराब आहे. पळा ना ते असं असं पळायला पाहिजे.
तिथे आहे बहीण, बहिणीचं चाललंय आब्रो करायचं.
इथं चालली हिची शॉपिंग. काय घेते काय माहिती. टिकल्याचं पॅकेट तुला सापडतंय का नाही आज?
नाही अजून मला फक्त चंद्रकोर पाहिजे किती आहे.
बघ ना इथं घे.
त्यांचं होतंय ना ती.
बघा किती छान वाटतात झुमके. ह्याच्यातलं एक घेणार आहे मी आता मधलं.
हे बघा माझी शाळा, जिथे माझी 10वीपर्यंत शाळा झाली आहे, आमच्या कळस गावातली.
तर बघा आता कळसमधून आलेलो आहे आम्ही आणि मी एवढं काय आलेलं नाही कारण पार्लरला जायचं होतं त्याच्यासाठी, बहिणीला त्याच्यासाठी गेले होते. पण मला हे झुमके जे आहेत ते छान वाटले म्हणून मी हे झुमके आणलेत. बघा कसे वाटतात आहेत. आणि डेली वेअरसाठी हे एक आणले बघा, कारण कानाचं लय वगळलेत खाली. मी आता हे छोटे आणलेत इथं. तर चला आता जायचंय रानात गुलाबाची फुले तोडायला. रानात गेल्यावर दाखवते गुलाबाची फुलं तोडलेली. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शेती दाखवली, त्याची गुलाबाची फुलं पण दाखवली, पण तोडलेली वगैरे नाही दाखवली. तर आज तोडायच्यात आहेत, त्याची मार्केटला पाठवायच्यात. तर आता जायचंय रानात जेवण करून. आताच कळसवरून आलोय. आम्ही चाललोय रानात गुलाबाची फुलं तोडायला. आणि काम कमी आणि पोरं जास्त आहेत बघा. <laughs> पोरं चालले आहेत रानात. आता ही गुलाबाची फुलं तोड लागायची आहेत का? तिथं जाऊन झाडं मोडतात तरी पण चालले आहेत. पण चला जाऊ द्या, ती तरी घरी कुठे थांबणार. चला आता फुलं तोडायला. इथं बघा आता आलेले गुलाबाची फुलं तोडायला. आणि आताशी तोडायला आलोय. पोरं आणि मम्मी पण तोडते, बहीण आहे इकडं, भाऊ आणि बारकी बहीण आहे, आणि इथं मी आहे <laughs> व्हिडिओ काढते. तर काय हा काय कामाची नाही. आता बघ व्हिडिओ बंद केल्यावर तोडू लागणार आहे का नाही? कामाची नाही बोलतोय, मग जाऊ दे. तू म्हणतोय कामाची नाही, आता तोडूच लागणार नाही, तोड एकटाच. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आता एवढी तोडू लागते सगळी. इकडे बघा सगळे राहिले ते तोडायचे दिसते तिथं. फक्त एकच लाईन तोडायची झाली एवढीच आता पलीकडली.
चालल्यात तोडत, एवढीच एक झाली, बाकी सगळं राहिले. तर आता सगळे तोडल्याच्या नंतर ना व्हिडिओ चालू करते, कारण व्हिडिओ फुलं तोडायची उरकायची नाहीत. आणि आम्ही फार उशिराने आलोय, कारण घरचं आवरायलाच उशीर लागतो, कारण बारकी छोटी मुलं, परत सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे करायचा, जेवण आणि ते घटाचं पण सगळं नाही का, भांडी वगैरे सगळं काढलंय आज दिवसभरात, त्याच्यामुळे उशीर झाला यायला रानात, म्हणजे तरी 5 वाजलेत. तर आता घेतो सगळे तोडून फुलं आणि मग व्हिडिओ चालू करते. तर सगळ्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा आम्ही कशी फुलं तोडले इथं, पिशवीत टाकायचे इथं. इकडं आई तोडते पिशवी घेऊन, इकडं बहीण आहे आणि इकडं छोटी बहीण आहे आणि तिकडं मुलं आणि त्यांचा मामा. तर चला आता मी फुलं तोडते. बघा फुलं कशी आहेत, आता एवढी तोडले आहेत मी. <laughs> तोडायचं लय अवघड नाही, लगेच पटपट फुलं तोडली जातात. घेतल्यात की मला जशी वैभवने सांगितली तशी घेतल्यात इथं. बघा बघा फुलं. ही फुलं आता मार्केटला पाठवायची. पैसाच पैसा. काय करताय दादू? मामाने एका जागेवर बसायला सांगितलंय ना, मामा खवळला ना तुम्हाला फुलाची झाडं उपटताय म्हणून.
आम्ही नाही बाबा, आम्ही नाही बाबा, झालं होते आम्ही शिकवती होती.
आम्ही नाही बाबा, आम्ही नाही बाबा, आणि फुलाची झाडं उपटतात आता म्हणतात आम्ही नाही बाबा, आम्ही नाही बाबा.
हे बघ, हिने तोडलं तरी नाही म्हणते आम्ही नाही बाबा.
नाही म्हणते व्हय, तोडली किती तरी पण.
तोडली तोडली नाही मम्मा, खाली फेकलेली तुम्ही घेतली
आभी हा का आभी तू नाही तोडली?
नाही.
लय आभी हुशार आहे या.
मी पण नाही, मी तोडलं तोडलं मी ना खाली पडलं.
भाऊ तर एक लाईन तोडून परत दुसरी लाईन त्याची तोडायला सुरुवात झाली, तरी माझी एकच चालली अजून आणि त्याची दुसरी संपत आली. <laughs> मी आज पहिल्यांदाच तोडते, त्याच्यामुळे मला एवढं काय माहिती नाही. तिकडे बघा कशी द्राक्षी.
आम्ही खाली पडलेलो उचल.
कशा पिशव्या भरून तोडली बघा फुलं. आणि भाऊ म्हणत होता नुसते व्हिडिओ काढायच्या कामाचे, तोडली का नाही फुलं? अजून तिथे पिशवी ही. आणि फक्त 15च मिनिटात फुलं तोडायला झाली. मला वाटलं लय उशीर लागतोय का काय, पण फक्त 15 मिनिटं तोडायला गेली. आता ही कुठल्या मार्केटला पाठवायच्यात भाऊ? आता ही पुण्याच्या मार्केटला पाठवायच्या. तिथं पण आहे बघा पिशवी, दाखवते तुम्हाला किती फुलं तोडले आहेत फक्त 15 मिनिटात, कारण आता चालू झालं त्यामुळे एवढा माल घावलेला नाही. आणि पोरं नुसती बागेतून पळतात इथं, झाडं मोडायची. मग त्यांचा मामा ओरडतोय त्यांना लगेच. बघा इथं एवढी फुलं झालेत तोडून. ही फ्रेश फ्रेश फुलं बघा किती छान आहेत. आमच्या इथं तर अशी फुलं नसतात, नर्सरीत आणायला लागतात लावायला. बघा किती भारी आहेत, किती मस्त वाटतात इथं,
सगळे फेकून दिले का? दोनच राहिले.
छान वाटतात इथं.